हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता कायम आहे विदर्भ मराठवाड्यात काही जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात आज देखील विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्याचा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे तसेच काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता आहे आज विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आणि काही ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय मराठवाड्यात देखील नांदेड आणि परभणी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय विदर्भातील वर्धा अमरावती नागपूर गोंदिया भंडारा जिल्ह्यास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय तसेच वाशिम अकोला यवतमाळ बुलढाणा चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यासही येलो अलर्ट देण्यात आलाय मराठवाड्यात देखील परभणी नांदेड जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला तर छत्रपती संभाजीनगर जालना आणि हिंगोली जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला बुलढाणा जळगाव आणि मनमाड या ठिकाणी गारपीट झाली आहे आजही मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे